नमस्ते. शिक्षक कल्पक असेल तर मुलांना रोजच्या छोट्या मोठ्या गोष्टीतून, सणसमारंभातून पण खूप काही शिकवू शकतो. त्या ज्वलंत उदाहरणातून मुलांचे भावविश्व कसे विस्तारता येईल ही एक कल्पक शिक्षकाची ओळख असते. मुलांना पुस्तकी ज्ञानापेक्षा स्वानुभवाने देऊ ज्ञान, मुलांना पुस्तकी ज्ञानापेक्षा स्वानुभवाने देऊ ज्ञान, भविष्यात विद्यार्थी नक्कीच घडतील महान, भविष्यात विद्यार्थी नक्कीच घडतील महान. या उक्तीनुसार घटस्थापनेतून मुलांना सृष्टीरूपी म्हणजेच मातीच्या गर्भातून नवनिर्मिती व नवचैतन्याच्या ऊर्जेची होणारी सुरुवात, उत्पत्ती, वाढ यांचे बारकाईने निरीक्षण, तसेच निरनिराळे धान्य, तेलबिया इत्यादींची ओळख करून देऊन शेतातील माती नांगरणी, पेरणी, सिंचन यासारख्या अतिशय मूलभूत गोष्टींची माहिती करून देण्यासाठी शाळेत घटस्थापनेचा उपक्रम राबवण्याचा निश्चय केला. प्रत्येकाच्या घरी जे धान्य मिळेल ते जमा करून त्याचे धान्य, कडधान्य, तेलबिया अशा पद्धतीने वर्गीकरण करून सर्व मुलांना त्या धान्याचा परिचय करून दिला. घरातीलच निरुपयोगी टाकाऊ श्रीखंडाचे डबे, मडकी त्यांच्याकडूनच उपलब्ध करून घेतले. एका जवळच्या शेतात जाऊन काळी माती उपलब्ध करून घेतली. तिची साफसफाई करून काही जणांकडून डब्यांमध्ये भरून घेतली. मग त्यांच्या आवडीनुसार कोणी धान्य, कडधान्य, तेलबिया अशा वेगवेगळ्या बियांची पेरणी करून वर्गातच शाळेची घटस्थापना केली. नियमितपणे नऊ दिवस पाण्याचे तुषार सिंचन करून त्या बियांमध्ये होणाऱ्या बदलांचे निरीक्षण करण्यास लावले. फुगलेल्या, अंकुरलेल्या बिया पाहून मुलांना खूप आनंद झाला. उद्या काय याची उत्सुकता मुलांच्या मनामध्ये घर करू लागली. नेहमी त्या धान्यांना फुटणाऱ्या, वाढणाऱ्या पानांची गिणती होऊ लागली. याची देही याची डोळा हा स्वर्गानंद घेऊन मुले बेहद खुश झाली. शंभर टक्के उपस्थिती आपोआपच राहिली. पालकांची उत्सुकताही शिगेला पोहोचल्याने मधून मधून पालक शाळेला भेट देऊ लागले आणि आपल्या मुलांच्या डब्याचे तेही उत्सुकतेने पाहणी करू लागले. प्रत्येक धान्यांची वाढ वेगवेगळी, प्रत्येकाची पाने वेगवेगळी, पानांचे आकार वेगवेगळे, वाढण्याची क्षमताही वेगवेगळी हे त्यांना एकत्र सहज पाहता आले. विद्यार्थी बेहद खुश होते, कारण त्यांचा हा स्वानुभव होता आणि स्वानुभवांचा आनंद काही औरच असतो ना. यातून त्यांचे मतभेद मिटले, सुसंवाद वाढला निरीक्षण शक्ती वाढली, कुतूहल वाढले, निसर्गाची जवळीक साधली, सहकार्याची भावना वाढली, एकीला बळ मिळाले, शाळेची ओढही आपोआपच वाढली. पालकांमध्येही सहकार्याची व मदतीची भावना वाढली. अशा या सहज कृतीने बरेच फायदे उपभोगता आले. शेवटच्या दिवशी शालेय घट उठवण्याचा कार्यक्रम पालकांच्या, शिक्षकांच्या उपस्थितीत ठेवला. त्याचवेळी त्या नऊ दिवसांमध्ये घेतलेल्या विविध स्पर्धांचे प्रदर्शनही भरविण्यात आले होते. बऱ्याच पालकांनी स्वयंस्फूर्तीने त्यांच्या परिसरात, मळ्यात, शेतात उपलब्ध असणारी अमाप रंगीबेरंगी फुले सजावटीसाठी आमच्यापर्यंत पोहोच करून सजावटींच्या सहकार्यासाठीही महिला भगिनी मदतीसाठी धावल्या. उगवलेल्या शालेय घटांची आकर्षक मांडणी करून त्याभोवती महिला पालकांनी रंगीबेरंगी रंगांच्या फुलांच्या मनसोक्त रांगोळ्या रेखाटून आमच्या आनंदात मोलाची भरच टाकली. बालक, शिक्षक, पालक यांच्या सहकार्याने सुंदर प्रदर्शन भरवून ते सर्वांना पाहण्यासाठी खुले केले. प्रदर्शनाला भरभरून प्रतिसाद मिळाला. प्रदर्शन पाहण्यासाठी परिसरातील, शेजारी शाळेतीलही विद्यार्थी, शिक्षक, काही अधिकारीही उपस्थित राहून या नाविन्यपूर्ण कल्पनेसाठी विद्यार्थी व वर्ग शिक्षिका म्हणून माझेही भरभरून कौतुक केले. एवढा अप्रतिम आगळावेगळा उपक्रम पाहून उपस्थित सर्वजण भारावून गेले. त्यानिमित्ताने आम्ही सर्व शिक्षकांनी उपस्थित बालक पालकांसाठी महाभोंडल्याचे आयोजन करून दुग्ध शर्करा योग साधला. त्यानिमित्त बालक व पालक भगिनींसाठी टिपऱ्या, फुगड्या, उखाणे अशा विविध खेळांचे आयोजन करून उपक्रमांची रंगत वाढविली. म्हणून म्हणावेसे वाटते, ज्याला लाभला कल्पक गुरु त्याच्या जीवनाचा गगनी जाईल तरू. ज्याला लाभला कल्पक गुरु त्यांच्या जीवनाचा गगनी जाईल तरू. सर्वांना दसऱ्याच्या खूप शुभेच्छा. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास मला कमेंट करून सांगा व तुम्ही पण आपल्या घरी, शाळेत हा उपक्रम नक्की राबवा. आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करून लाईक व सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.